नमस्कार मित्रांनो, star प्रवाहवर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका येत्या 28 एप्रिलपासून सुरू होणार आहे. या मालिकेत अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव ही जोडी मुख्य भूमिकेत दिसणार असून यापूर्वी त्याची याच वाहिनीवर सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका गाजली होती. आता 28 एप्रिलपासून ही जोडी पुन्हा एकदा दररोज रात्री 8 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेला रात्री 8 वाजताचा टायमिंग स्लॉट देण्यात आल्याने tharl tar mag मालिकेच्या वेळेत बदल होणार एवढं नक्की. सध्या tharl tar mag आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे एपिसोड 45 मिनिटांचे असतात. आता नव्या मालिकेच्या एंट्रीमुळे हे चित्र बदलण्याची शक्यता आहे. कारण नव्या मालिकेची वेळ रात्री 8 वाजताची आहे, तर सध्या रात्री 8:15 ते 9 वाजेपर्यंत tharl tar mag प्रसारित होतोय. आता सोशल मीडियावर अशी चर्चा आहे की tharl tar magची वेळ नव्या मालिकेच्या स्लॉटमुळे रात्री 8:30 वाजता करण्यात आली आहे. मालिकाविषयी अपडेट देणाऱ्या विविध सोशल मीडिया पेजवरून या बदलाविषयी पोस्ट शेअर करण्यात आली आहे.